डिसेंबर महिन्याच्या मध्यावर सूर्य वृश्चिक राशीतून धनु राशीत प्रवेश करत आहे. सूर्याचे हे भ्रमण Dhanurmas म्हणूनही ओळखले जाते. हा कालखंड दक्षिणायनात हेमंत ऋतूमध्ये असतो. नवग्रहांचा राजा मानला गेलेला सूर्य सुमारे तीस दिवस एका राशीत विराजमान असतो. या गणनेनुसार सूर्य वर्षाला सर्व राशीतून एकदा भ्रमण करतो. केवळ अडीच ते तीन वर्षांनी येणाऱ्या अधिक महिन्यात सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण होत नाही. मात्र सामान्यपणे वर्षभरात सूर्य सर्व राशींमध्ये विराजमान होतो. सूर्याचे हे संक्रमण संक्रांती म्हणून ओळखले जाते. त्यामुळे सूर्य ज्या राशीत असेल त्या राशीच्या नावाने संक्रांती संबोधली जाते. डिसेंबर महिन्याच्या मध्यावर म्हणजेच पंधरा ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिवसाच्या उत्तरार्धात सूर्य वृश्चिक राशीतून धनु राशीत प्रवेश करत आहे. सूर्याच्या या संक्रमणाला धनु संक्रांती म्हटले जाते आणि सूर्याचे हे भ्रमण Dhanurmas म्हणूनही ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारी भोगी हा या महिन्याचा शेवट दिवस असतो. हा कालखंड दक्षिणायनात हेमंत ऋतूमध्ये असतो. यावेळी हवेत अत्यंत गारठा असतो. धनुर्मासाचे महत्त्व, मान्यता, परंपरा याविषयी अधिक जाणून घेऊया. मंडळी, सूर्य धनु राशीतून भ्रमण करतो म्हणून याला Dhanurmas म्हटले जाते. या मासाला Dhundhurmas, Zunjurmas अथवा शून्य मास असेही म्हणतात. दक्षिणायनाचे सहा महिने देवतांची रात्र असते व उत्तरायणाचे सहा महिने देवतांचा दिवस असतो आणि हा Dhundhurmas देवतांचा ब्रह्ममुहूर्त म्हणजे देवतांची पहाट असते असे म्हटले जाते. इंग्रजी किंवा मराठी दिनदर्शिकेत या महिन्याचा स्वतंत्रपणे उल्लेख जरी केलेला नसला तरी या महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. Dhanurmas हेमंत व शिशिर ऋतूमध्ये येतो. या महिन्यात शून्य मास असेही म्हणतात, कारण या महिन्यात कोणत्याही प्रकारची शुभ कार्ये केली जात नाहीत. धनुर्मासाचा संपूर्ण महिना देवतांना समर्पित असल्याचे सांगितले जाते. सूर्योदयापूर्वी भल्या पहाटे चार ते सहा या ब्रह्ममुहूर्तावर देवतांची पूजा अर्चा, उपासना, आराधना, नामस्मरण करणे शुभ आणि लाभदायक ठरते. या मासात विशेषत्वाने श्री विष्णू, श्रीकृष्ण आणि सूर्यपूजन केले जाते. अध्यात्माची आवड असणाऱ्यांनी आध्यात्मिक प्रगती साध्य करण्यासाठी हा काळ पर्वणीचा असून या कालावधीत पहाटे उठून ध्यानधारणा, योग व प्राणायाम करणे सर्वोत्तम मानले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केल्यास या कालावधीत पहाटेच्या वेळेला म्हणजेच ब्रह्ममुहूर्ताला ओझोन लेअर अतिशय शुद्ध असतो. शुद्ध ऑक्सिजनचे प्रमाण भरपूर असते. तसेच वातावरण प्रदूषणरहित, आल्हाददायक व उत्साहवर्धक असते. त्यामुळे पहाटे फिरावयास जाण्यास तसेच व्यायाम करण्यास अतिशय महत्त्व देण्यात आले आहे.
धनुर्मासात सकाळी सर्वप्रथम सूर्याला अर्घ देऊन नैवेद्य अर्पण करावा. Dhanurmas हे महिनाभर आचरण्याचे व्रत आहे. आरोग्यशास्त्र आणि धर्मशास्त्रात याचा सुंदर मेळ या महिन्यात दिसतो असे सांगितले आहे. यंदा सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून धनुर्मासाची सुरुवात होत आहे. पौराणिक मान्यतेनुसार या महिन्यात महापद्म आणि कर्कोटक नामक दोन नाग, आप आणि वात नामक दोन राक्षस, तार्क्ष आणि अरिष्टनेमी नामक दोन यक्ष, अंशु आणि भग नामक दोन आदित्य, चित्रांगद आणि अर्णायु नामक दोन गंधर्व, सहा आणि सहस्या नामक दोन अप्सरा, क्रतु आणि कश्यप नामक दोन ऋषी सूर्याच्या रथासोबत मार्गक्रमण करतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. Dhanurmas कौशल्य आणि बौद्धिक चातुर्य वृद्धिंगत करण्यासाठी हा कालावधी उत्तम असल्याचे म्हटले जाते. मंडळी, धनुर्मासात शुभ कार्ये करू नये असे सांगितले जाते. धनुर्मासात विवाह, गृहप्रवेश, घरबांधणी, मुंडन, बारसे यासारखी शुभ कार्ये केल्यास त्याचे अनुकूल आणि लाभदायक परिणाम प्राप्त होत नाहीत अशी मान्यता असल्यामुळे सदर कार्ये न करण्याचा सल्ला दिला जातो. ज्योतिष मान्यतेनुसार नवग्रहातील सात ग्रहांच्या दुष्प्रभावाला दूर करण्याचे सामर्थ्य एका सूर्यात असते. दक्षिणायनात असताना सूर्याचे आंतरिक बल कमी होते, मात्र उत्तरायणात सूर्याचे बल वाढते. त्यामुळे सूर्याची उपासना करणे शुभ, लाभदायक आणि उपयुक्त मानले जाते. अनेकविध अडचणी, समस्या यांचे निराकरण सूर्य उपासनेमुळे कमी होऊ शकते. Dhundhurmas किंवा Dhanurmas हा इंग्रजी कॅलेंडरमध्ये सापडणार नाहीच. हा प्रकार पूर्वी अधिकाधिक शेतकरी लोक पाळायचे. म्हणजे थंडीच्या दिवसात लवकर सूर्य उगवायचा, सुमारास पूर्ण आवरून शेतात जायचं आणि शेकोटीच्या उभेत मुगाच्या डाळीची खिचडी, बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी भरीत, कांदा, लोणी आणि लोणकडं, तूप असा बेत जेवायचा. वांगे लोणी पचायला जड असतं, तर बाजरीची भाकरी उष्ण असल्याने थंडीत चालते. खिचडी पचायला हलकी असते म्हणून त्याबरोबर मुगाच्या डाळीची खिचडी असते. शेतात या सुमारास नवीन हुरडा आणि वांगी आलेले असतात म्हणून वांगी अधिकाधिक खपतात. नाहीतर गवार, मटार, गाजर, वांगे अशी मिश्र भाजीही बनवतात. त्याला लेकूरवाळी भाजी असंही म्हणतात. साधारणपणे थंडीच्या दिवसात जठराग्नी व्यवस्थित पेटलेला असतो. पावसाळा आणि उन्हाळ्याच्या तुलनेत त्यामुळे जड पदार्थ खाल्ले तरी सहज पचतात आणि अंगी लागतात आणि जेवण तसं जास्तही जातं. म्हणूनच थंडीत म्हणजे जानेवारी महिन्यात संक्रांती भोगीच्या काळात Dhundhurmas करतात. अनेक ठिकाणी धुंधुरमासात गुळाच्या पोळ्याही खातात, त्याही पचायला जड असतात. गावाजवळील निसर्गरम्य वातावरणात आपल्या मित्रमंडळींना वनभोजनाची तयारी करून एके दिवशी सकाळी एकत्र बोलवायचे व गप्पांचा फड जमवत थंडीमध्ये पोषक ठरतील अशा पदार्थांचा आस्वाद घेण्याची पहाटेच्या वनभोजनाची ही प्रथा आता अस्तंगत होत आहे. कालावघात बदलत्या दैनंदिन जीवनशैलीमुळे आपल्याला हा Dhanurmas साजरा करणे शक्य होत नाही आणि हळूहळू तो विस-, विस्मृतीत जाऊ लागला आहे. हल्ली काही हॉटेलमध्ये या जुन्या पण आजच्या जगातही अत्यंत उपयुक्त अशा पारंपरिक खाद्य संस्कृतींचा आदर आणि सन्मान करून हा Dhanurmas साजरा करतात. मंडळी, या धनुर्मासाबद्दल तुम्हाला अधिक माहिती असेल तर आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.